आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मौजे लोहोम येथे पंचक्रोशी विद्यालयात निर्भय पथकाचा नारा. शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता पंचक्रोशी विद्यालय जवळे लोहोम फाटा या विद्यालयात सातारा पोलीस विभागाअंतर्गत जिल्हा पोलीस प्रमुख श्री समीर शेख एस पी सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण विभागाअंतर्गत निर्भया पथकाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी निर्भया पथकातील प्रमुख वैभवी भोसले, महिला पोलीस हवालदार यांचे सहकारी राणी कुदळे, दत्तात्रय भिसे व नवनाथ कोळेकर पोलीस कॉन्स्टेबल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राऊत यांनी केले व निर्भया पथकातील मान्यवरांचे स्वागत विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक शेळके यांनी केले. पथक प्रमुख वैभवी भोसले यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी मुलींनी बिनधास्तपणे आपणाला येणाऱ्या अडचणी सांगाव्यात, तसेच आपल्या आई वडिलांचे व शाळेचे नाव उज्ज्वल करावे, मुलांनी गाडी चालवू नये व तसेच गाडी चालवण्याने होणाऱ्या परिणामांची कल्पना दिली. शेवटी कार्यक्रमाचे आभार वनवे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी गायकवाड, शिंदे, चव्हाण, पडळकर विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.